थोडा वेळ लागेल ऐकायला हो, थोडा वेळ लागेल समजायला.
तर मित्र, आम्ही आपल्या शाळेमध्ये एक दहा मिनिटाचं पथनाट्य घेऊन आलो. हे पथनाट्य आहे नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, स्वच्छ महाराष्ट्र अभियान यांच्या संयुक्त विद्य विद्यमान आपली नांदेडची महानगरपालिका, आपले धर्माबादचे नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमान आम्ही एक दहा मिनिटाचं पथनाट्य आपल्या समोर स्वच्छता कशी राखायची, स्वच्छ कसं राहायचं आणि अस्वच्छ झाल्यावर काय होतं या गोष्टीवर एक दहा मिनिटाचं पथनाट्य सादर केलं. या शाळेमध्ये माझा एक मित्र असते. तुम्ही सगळेजण बाहेर आलो, पण मित्र अजून काय आला नाही बाहेर. आवाज देतो, ए कोंड्या, कोंड्या, अरे कोंड्या.
अरे कोण आहे बे? असं येऊन बोंबला लागलं माझ्या घरासमोर आणि कोंड्या कोंड्या. अरे ते असं बोंबललं ना, माझ्या बायको तर चढली की.
बायको चकली. अरे एवढा काय करत होतास?
अरे काय करत होतो?
हा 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 म्हणजे भांडे घासत होतास.
तुला काय सांगू का, काल रात्री जेवण केलं होतं ना, ते भांडी होते ते बरकटे. आता जाऊ दे, असू दे.
अरे काय दिवस आले बापू तुझे भांडे घासायचे.
बरं मला सांग, तू आहेस तरी कोण? मी तुला ओळखले नाही.
मला ओळखलं नाहीस?
नाही.
मला ओळखलं नाहीस?
अरे तुला ओळखायला तू काय कोण काय शाहरुख खान आहेस का?
अरे मी शाहरुख खान सलमान खान नाही, पण तुला लहानपणीचा मित्र आहे मी.
हा लहानपणीचा मित्र, काय नाव गाव आहे का नाही तुला?
हा अरे मी त्या गणेशरावचा गोल्या.
हा, गणेश रावचा गोल्या म्हणजे ते आपले पारावरले सांग, पारावरले गणेशराव म्हटलं तर पोरगा तू.
हा
आ बाबा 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 लेका, अरे कुठे त्या दिवस खपला होता तू?
अरे मी तर नाही, आपण फॉरेनला जात्या.
हा कुठं? फॉरेनला?
हा
आणि फॉरेनला घेतो तुला
अरे फॉरेनला घ्यायचं नसतंय, फॉरेनला जायचं असतंय.
काय? आणि तिकडे गेला तू?
अरे माझ्या बापानं मला नाही शिकलं.